नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपलं टॉपिक आहे पितृपक्षात या तीन वस्तू चुकूनही करू नका खरेदी, कारण याने होतात नकारात्मक परिणाम. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जाते, ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. हा काळ पूर्वजांचे स्मरण करणारा काळ असतो. या 15 दिवसात पूर्वजांच्या नावाने अन्नदान आणि श्राद्ध कर्म केले जाते. यावर्षी 18 सप्टेंबर वार बुधवारला पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जाते, ती खरेदी करण्यास मनाई असते. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या काळात व्यक्तीने ह्या तीन वस्तू खरेदी करू नये. त्या वस्तू कोणकोणत्या आहेत ते आपण व्हिडिओमध्ये बघूया. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. त्या तीन वस्तूतील प्रथम वस्तू आहे मोहरीचे तेल. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक आहे मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो, आपल्या कामात अडथळे येऊ शकतात. तेल खरेदी केल्याने आपल्या कामात अडथळे येऊ शकतात. आपले जे लवकर काम होणार आहे त्यामध्ये संघर्ष होऊ शकतो. ते काम खूप संघर्षाने करावे लागते. त्यामुळे मोहरीचे तेल हे पितृपक्षात खरेदी करू नये. दुसरी वस्तू आहे झाडू. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ अशुभ मानला जातो. म्हणून पितृपक्षामध्ये झाडू खरेदी करू नये. तिसरी वस्तू अशी आहे ती मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी शुभ दिवशी खरेदी केले जाते. म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. फक्त ह्या ज्या तीन वस्तू आहेत त्या स्वतः घरी वापरण्यासाठी खरेदी करू नये. ह्या जर तुम्हाला दान द्यायच्या असतील तर खरेदी करण्यास काहीच हरकत नाही. असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि